ठाण्यातल्या राड्याचे पडसाद Kolhapur आत सुद्धा उमटलेले आहेत. ठाण्यात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर नारळ, बांगड्या, शेण फेकण्यात आलेलं होतं आणि आता Kolhapur आतले शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. या शिवसैनिकांनी Kolhapur आतल्या मनसेच्या कार्यालयांच्या फलकांना काळं फासलंय, तोडफोड केली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून घेऊया. प्रताप, आत्ताचे अपडेट्स काय आहेत? ही दृश्य जी आपण पाहतोय ती रात्रीची असावी, मात्र आत्ताची परिस्थिती काय?
च्या राड्यानंतर Kolhapur आतले शिवसैनिक जे आहेत ते संतप्त झालेले आहेत. ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी Kolhapur शहरातले ठिकठिकाणी असणारे जे मनसेचे बोर्ड आहेत त्यांना काळं फासलेला आहे आणि एक प्रकारचा निषेध नोंदवलेला आहे. तुम्ही कृती कराल तर त्याला आम्ही प्रतिक्रिया वेगळ्या पद्धतीने देऊ अशा प्रकारचा इशाराच एक प्रकारे या ठिकाणी दिलेला आहे. एकूणच आपण पाहतो की ठाकरे गटाचे नेमके कोणते कार्यकर्ते होते याचा तपास पोलीस करत आहेत.
नक्कीच Kolhapur आतली ही दृश्य आपण पाहतोय. ठाण्यात जो काही प्रकार उद्धव ठाकरे गटाच्या मेळाव्यावेळी झालेला होता त्याचे पडसाद Kolhapur आत उमटलेले आहेत. उद्धव ठाकरे गटाच्या ताफ्यांवर त्या ठिकाणी दगड, शेण फेकण्यात आलेलं होतं, नारळ फेकण्यात आलेले होते. या सगळ्यानंतर Kolhapur आत शिवसैनिकांनी मनसेच्या कार्यालयाच्या फलकांना काळं फासलंय, त्यांची तोडफोड केलेली आहे. या प्रकरणी सध्या आता तपास सुरू आहे. मात्र ही दृश्य आपण Kolhapur आतली पाहतोय. ठाण्याच्या राड्याचे पडसाद Kolhapur आत उमटले. तुर्तास धन्यवाद प्रताप, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहिती माहितीसाठी. अपडेट्स घेत राहू.
Zee चोवीस तास.